एवढा मोठा शिंगडा, किती मोठा बघितला ना शिंगडा. अरे डोळं गेलं ह्या दुराने. मस्त मध्ये शिजणार आहे आता खेकडीचा कालवण. आपण मस्त मध्ये आता खाणार आहोत. आपण याच्यात गिळंद्या खेकडी मोडून टाकणार का याच्यामध्ये. तर ह्या आहेत गिळंद्या खेकडी, घरून आणल्यात,
दळून
नाही दळून आणलेल्या तर का या खेकडी. बघा शिंगडा केवढे, एवढा मोठा शिंगडा, किती मोठे बघितला ना शिंगडा. आता याचं आपल्याला कालवण करायचं आहे चुलीवर.
कांदा, मसाला, हळद काय टाकलं.
तर मसाला विसाला आपल्याला ह्या करायचे हलवून घ्यायचे बरं का. कांदा मसाला टाकला याच्यामध्ये, कांदा एक, हळद, मीठ, तेल
वाटण.
आणि वाटण टाकलंय. आता खेकडी टाकायच्यात, टाक ना आई खेकडीचा हे टाकायचे. तर आता टाकल्यात गिळंद्या खेकडी. किती टाइम आता आपल्याला हे करायचं, शिजायला लागेल काय काय शिजायला किती टाइम लागेल?
20-25 मिनिटं.
20-25 मिनिटात आपला शिजेल. जरा टायमानं आपण हलवून घेऊ त्या परत ना.
जाळ कर म्हणून.
चुलीवर करायची आता, जाळ करायला लागला आता. तूच कर नाही बाबा.
लई दूर झालाय बाबा आता बघा.
हा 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 नाही बोला, नाही बोलत.
अरे डोळं गेलं ह्या दुराने. हे आहे गिळंद्या खेकडीचं झणझणीत रस्सा कालवण. वास तर एक नंबर यायला लागलाय आता. उकळीचा आवाज येते का तुम्हाला बघा. थोड्याच टायमानं आपलं आता एकदम मस्त मध्ये शिजणार आहे आता खेकडीचं कालवण. आपण मस्त मध्ये आता खाणार आहोत. तांदळाची भाकर आणि खेकडीचा रस्सा. दे चल मला एक भाकर. काय घेऊन त्यांचा कालवण घर झालंय झणझणीत.
अरे बाबू.
आणि
लाव लाव लाव.
शाळूच्या भाकऱ्यात ना
लाव लाव.
दिसती नाही.
तर असे.
शाळूच्या भाकरी आणि खेकडीचा कालवण एक नंबर. तर आता आपण जेवणार आहोत.
बटाट्याची भाजी.
चला जेवूया आता आपण शाळूच्या भाकरीबरोबर खेकडीचा कालवण.